नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची महत्त्वाची बातमी, निलेश लंके प्रतिष्ठान आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोहटादेवी यात्रेच्या निमित्ताने डॉक्टर निलेश ज्ञानदेव लंके, खासदार अहमदनगर दक्षिण आणि सौ राणीताई निलेश लंके, जिल्हा परिषद सदस्य सुपा यांच्या संयुक्त विद्यमाने पारनेर तालुक्यातील महिला भगिनींसाठी गेल्या आठ वर्षांपासून मोफत मोहटादेवीचे दर्शन घडवण्यात येते. काल टाकळी ढोकेश्वर गटाच्या निमित्ताने चौथ्या माळेला महिलांनी प्रचंड गर्दी केली होती. महिलांचा उत्साह अवर्णनीय होता. शरदचंद्र पवार गटाच्या नियोजित आमदारकीच्या उमेदवार सौ राणीताई लंके यांचे सगळ्यांनी उत्साहात स्वागत केले. पाहुयात या निमित्त मोहटादेवी यात्रेचे निवडक क्षणचित्र.